सोलापूर: भवानी पेठ पद्मनगरातून चार सायकलींची चोरी, चोरट्यांचा शोध लागेना. शहरातून दर 2 दिवसाला सरासरी तीन दुचाकी चोरीला जातात, ही वस्तुस्थिती आहे. घरफोडी चोरीच्या घटनाही सुरूच आहेत. आता चोरटे शहरातून महागड्या सायकली देखील चोरून नेत आहेत. मागील काही दिवसात चोरट्यांनी शहरातील MIDC Jodbavi पेठ पोलिसांच्या हद्दीतून 6 ते 6,500 रुपये किमतीच्या चार सायकली चोरून नेल्याची नोंद संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये झाली आहे. शहरातील पद्मनगरातून 6 हजारांची सायकल चोरीला गेल्याची फिर्याद बसवराज रामण्णा गुरव, राहणार रोशन शाळेजवळ, मल्लिकार्जुन नगर यांनी MIDC पोलिसात दिली आहे. तर अशफाक राजेसाब जातकर, राहणार प्रियांका चौक, भवानी पेठ यांनी जोडभावी पेठ पोलिसात माझी 6,500 रुपयांची सायकल चोरीला गेली अशी फिर्याद नोंदवली आहे. दयानंद सातलिंगप्पा कलशेट्टी, राहणार गंगाधर नगर, अक्कलकोट रोड यांचीही 6,000 रुपयांची सायकल चोरट्याने चोरून नेली असून त्यांनी MIDC पोलिसात फिर्याद दिली आहे. तसेच समर्थ पांडुरंग मगर यांनी MIDC पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार 6,500 रुपयांची सायकल चोरट्याने चोरून नेली आहे. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत, पण पोलिसांना अजून त्यांचा तपास लागलेला नाही.